शाळेत सोडणाऱ्या खाजगी स्कूल बस चालकानं अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याच्या घटनेनं सातारा हादरलाय. या प्रकरणी सातारा शहर पोलिसांनी दोघांना अटक केली आहे. नितीन राजाराम पवार, वयवर्ष 28, राहणार पाटखळ माता, तालुका सातारा व पुष्कर कांबळे, राहणार सदर बाजार, सातारा अशी अटक केलेल्या संशयितांची नावं आहेत. नितीन पवार यांची खाजगी स्कूल बस असून तो दररोज बसनं मुलामुलींना शाळेत सोडतो. पीडित मुलगी अल्पवयीन आहे. त्यानं मुलीशी ओळख वाढवली व संपर्क करू लागला. त्यानंतर त्यानं ऑक्टोबर महिन्यात मित्र पुष्कर कांबळे याच्या सदर बाजार येथील घरात पीडित मुलीला नेलं. तिथं नितीन पवार यानं त्या मुलीवर अत्याचार केले. तसेच संशयितानं मुलीसोबत फोटो काढले. यामुळे पीडित मुलगी अधिकच घाबरली. त्यामुळे तिनं याबाबत कोणालाही माहिती दिली नाही. या सर्व घटनेनंतर पीडित मुलगी घरात अबोल आणि घाबरल्यासारखी राहू लागली. त्यामुळे आईला शंका आल्यानं तिनं मुलीला बोलतं केलं. यावेळी मुलीनं घडलेल्या घटनेची सर्व माहिती दिली. मुलीवर अत्याचार झाल्याचं समोर आल्यानंतर कुटुंबियांनी तात्काळ सातारा शहर पोलीस ठाण्यात धाव घेतली. पोलीस निरीक्षक राजेंद्र मस्के देशमुख, राहुल घाडगे यांनी घटनेचं गांभीर्य ओळखलं. महिला पोलीस अधिकारी व महिला पोलिसांनी मुलीकडून सर्व माहिती घेतली व दोघांवर पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला. पोलिसांनी दोन्ही संशयितांना अटक केली. ही घटना समजताच पालकांमध्ये संतापाचं वातावरण निर्माण झालंय. त्यामुळे शाळेत जाणाऱ्या मुलांची सुरक्षितता ऐरणीवर आली आहे. या घटनेनं शहरात घबराट पसरली असून विद्यार्थी विद्यार्थिनींच्या सुरक्षेबाबत पालकांमधून चिंता व्यक्त केली जाते आहे.